नमस्कार, मी आज अशा ठिकाणी आहे, भीमा नदीमधून उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडला आहे आणि निरा नरसीपूर या ठिकाणी नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसलं आहे आणि इतकी मोठ्या प्रमाणावर हानी झाली की आज तो व्हिडिओ करायला सुद्धा आपल्याला जड जातं आहे, हृदय भरून येतं. ह्या शेतकऱ्याची जी यशोगाथा आहे किंवा त्यांचे ज्या व्यथा आहेत त्या व्यथा ऐकून अक्षरशः डोळ्याला अश्रू येतं आहे. काल परवा एखाद्या महाराजाचा व्हिडिओ संगमनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यांनी एक कमेंट केली, पूर्ण महाराष्ट्रभर त्याची चर्चा झाली. पण शेतकरी हा अन्नदाता आहे, याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्षच आहे म्हणावं लागेल. तुम्ही बघू शकता, उजनी धरणाच्या चुकीच्या धोरणामुळं आज प्रत्येक शेतकऱ्याला याचा फटका बसला आहे. त्यांनी 105% धरण या महिन्यात अडवायला नको होतं, इतकं मोठ्या प्रमाणावर पाणी अडवून ठेवलं आणि वरनं विसर्ग खडक वाचला किंवा बंड गार्डन या ठिकाणी ज्यावेळेस विसर्ग मोठ्या प्रमाणावर चालू झाला, उजनी धरणात पाणी थांबन असं झालं आणि एकदम असा लोंढा नदीला सोडून दिला आहे. निरा नरसिंहपूर तसेच टणू गणेशवाडी या ठिकाणचे सर्व बंधारे पाण्याखाली गेले आणि निरा नदीला पण त्या बाजूनं पाणी आल्यामुळं निरा नरसिंहपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या. अक्षरशः आम्ही गुडघे इतक्या पाण्यात थोडंसं चढावर या ठिकाणी थांबलोय. तुम्ही आता बघू शकता, या ठिकाणी नदी जवळजवळ 200 ते 300 फूट अंतरावर तिकडं नदी आहे आणि 500-400 फुटापर्यंत या शेतकऱ्याच्या शेतात वर पाणी घुसलंय. तर आपण या शेतकऱ्याची जी काय व्यथा आहे ती आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत.
माझे नाव सचिन संजय ताटे, राहणार निरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाण्यानं लय लुचकांगी झाली, एकर 1.5 एकर माझं पाण्याखाली गेलं आहे. आणि ऊस बघा ह्यो आता आता सध्या असा आहे, खडा होता पूर्णपणे ऊस. आणि आता 2 दिवसाखाली पाणी आलं, अचानक रात्रीचं पाणी आलं. पाणी आलं की सगळं पूर्ण तुकडंच पाण्यात गेलं, पूर्ण शेंड्यापर्यंत पाणी गेलं. 2 दिवस पाणी राहिले की पूर्णपणे पाणी जसं उतरल तसा ऊस पडायला चालू झाला सगळा, पूर्णपणे ऊस पडलाय. आता काय करायचं? एवढं मोठी ही केलं, लेकरासारखं जपलंय आणि जपून जर आता अजून कारखान्याला 3 महिने टायमिंग आहे, त्याची नुकसान भरपाई आता कोण द्यायचं? एवढं कष्ट केलेलं वाया गेलं.
तर तहसीलदार साहेब आणि प्रशासन आपल्या जनतेचं रखवालदार असतात, त्यांच्याकडे एक विनंती आहे आपली की नरसिंहपूर या परिसरात प्रत्येक शेतकऱ्याची हीच अवस्था झालेली आहे. शासनानं अचानक पाणी सोडल्यामुळं आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि असं संकट बऱ्याच शेतकऱ्यांवर आलं आहे. तुमच्या शेजारी सुद्धा आसपास तुमच्या मोटरी वगैरे सर्व पाण्यात गेले.
सगळ्याच गेलंय, आपलं एकट्याचंच नाही, सगळ्याचं पंचनामा करण्यात यावे अशी माझी म्हणणं आहे.
गावातील कारभारी सरपंच किंवा जी काय ग्रामपंचायत बॉडी आहे त्यांनी कोणी आपल्याकडे संपर्क केला का कुठल्या राजकीय नेत्यांनी?
नाही.
तुम्ही कोणाला सांगितलं का फोन करून माझं असं झालंय?
मी आता केलता तात्या कोतवालला फोन, असं असं झालं तर बघू म्हणले, काय अडचण नाही.
बर, मग त्यांनी काय आश्वासन ठोस असं दिलंय का तुम्हाला?
नाही काय अजून शासनाचा जार आला नाही म्हणलं मला.
कारखान्याकडून काय अपेक्षा आहे का? नोंद कुठल्या कारखान्याकडे आहे?
नीरा भीमा कारखान्याकडे आहे.
नीरा भीमा कारखान्याकडून काय अपेक्षा आहे का तुम्हाला नुकसानाची?
पण आता काय अपेक्षा असावी वाटते काय, आता एवढं लुचकांगी झाली म्हणलं अजून कारखान्याला 3 महिने टायमिंग आहे. एवढं मोठं लहानाचं मोठं करून जर सांभाळायचं म्हणलं ना, असं जर अचानक पाणी येऊन जर झोपायचं म्हणलं बघू वाटत नाही. माती सगळी झाली उसात आता सध्या.
तुमच्या शेतात पाणी आलंय तर तुमचं नुकसान नेमकं काय झालंय तेवढं कळू द्या सगळ्यांना.
नुकसान आमचं झालं, ही गाळवाट बसलंय सगळं. यात आमचा फुटल्यावर कारखाना नेत नाही लवकर. त्याचे काय करायचं आता? मी 3 दिवस झालं जेवलो नाही पाणी बघून, अशी परिस्थिती झाली माझी.
आता हे पोटच्या लेकराप्रमाणे पीक जपलं आणि आज ही अवस्था झाली.
जपलं, ही अवस्था झाली या.
मग आता हे बघून तुम्हाला प्रशासनाला काय सांगायचं?
तुम्ही घरी जाऊन विचारा कोणाला बी, मी जेवलो नाही घरच्यांना मंडळीलाही. 3 दिवस झाले जेवलो नाही. जवळजवळ 25-30 हजाराचा मटेरियल टाकला ह्याला, आणि एकरचे एकर पूर्ण झोपला. हे काय करायचं आता गाळवाटाने?
रात्रीचं या ठिकाणी पाणी आलं आणि या ठिकाणी येऊन बसलेला रात्रीचं, तर तो अनुभव कसा होता?
परवा दिवशी मला पाण्यापाशी आलो तर आजगर माझ्या हातात.
बर, आणि आसमानी आणि परत सुलतानी संकट अशीच परिस्थिती झाली.
हां, तिघं नाही आणसा फुटणार 2-2 वाव.
अंदाजे नुकसान किती होईल असं वाटतंय तुम्हाला या 1.5 एकरात?
अहो बरंच होणार नुकसान.
शेतकरी जो अन्नदाता आहे याची परिस्थिती बघा तुम्ही कशी आहे, बघू शकता आपण. आज गुडघेतक्या पाण्यात पोटात 3 दिवस झाला अन्न नाही अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी ताटे यांचे शेजारी काळे म्हणून आहेत शेतकरी, त्यांची तर ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था झालेली आहे. त्यांच्या पूर्ण शेतात पाणी गेलंय, तर त्यांचं मनोगत आपण थोडक्यात घेऊया. नाव सांगा सर्वात प्रथम.
दत्तात्रय मच्छिंद्र काळे, राहणार नरसिंहपूर, तालुका इंदापूर. लागण केली न पाणी आलं, सगळी बुडून गेली. नांगरून फणून सरी काढली, बेणं विकत आणले, उगवले थोडे थोडे, आलं पाणी. त्याला काय आता?
त्या लागणीत किती पाणी आता?
पाणी तर आहे कमरं इतकं पाणी त्याच्यात. केळी बुडली लोकांची, तरी काय नाही.
मग आता ही लागण बुडली, अचानक पाणी आलं म्हणून बुडली.
मग काय तर ह्याच्या आधी आलंच नाही इतकं पाणी, येतच नव्हतं. 15-7ला लागणी करते ते लोक, म्हणून केली लागण आम्ही.
पाणी रात्री झालं का दिवसात?
पाणी रातचं झालं की.
तर आपण बघू शकता या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की माझी जी काय लागवड केली त्याला जो खर्च झालाय तो पूर्ण पाण्यात गेला.
पाण्यात गेलं, सगळं पाण्यात गेलं, काहीच राहिलं नाही. पाचट सुद्धा होतं ते बेण्याचं, ते बी गेलं वाहून.
बरं, तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता. ह्या भीमा नदीत इतकं पाणी मोठ्या प्रमाणावर आलंय. नरसिंहपूर काठच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी आहे, ऊस पूर्ण पाण्यात आहे. आता आपण समोर बघू शकता हा ऊस पूर्ण जवळजवळ अर्ध्याच्या वर बुडलेला आहे.
गिरजाबाई ईश्वर घोडके, समाधान ईश्वर घोडके. बाबा हाताने खुरपान केलंय मी, रातोना दिवस ह्याला लय राबती या, टाटर बुलडा मोटर बुलडी, एका रातीत पाणी समजा ऊस बुलडाया. हो, काय करायचं?
आता हे ऊस बुडलेला दिसतोय तुमचा सगळा.
हा, ऊस बुलडा समजा समजा बुलडाया खालीचे खाली सारं साऱ्या पाणी आले माळव्यात ऊसात, आणि रातोना दिवस आम्ही मेहनत करतो या. हो, काय करायचं सांगा बरं. आ शेतकऱ्यांनी काय करायचं, किती कष्ट करायचं शेतकऱ्यांनी. आ अहो हाल इळाचिळ पोटाला भाकर सुद्धा खात नाही आम्ही, काय करत नाही, काय करायचं तुम्ही सांगा आम्हाला काय. हा आणि हा 3 दिवस झालं हा हा अजून बी आहे, पळून गेली ना.
आता मग तुम्ही सांगितलं जवळजवळ 3 दिवस झालं पाण्याचा, आता मोठ्या प्रमाणावर पाणी आहे ऊसात आणि बोटची बोक पळून गेली असं सांगितलं.
3 दिवस अन्न सुद्धा खाल्लं नाही बघा. आमचे चेहरा तर बघा कसा आहे ते. हा
तर शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यावर जे आसमानी संकट आलंय हे केवळ फक्त उजनी धरणाच्या गलथान कारभारामुळे आलेलं आहे. आणि जर उजनी धरणात 80 ते 90% जेवढा पाणीसाठा त्यांनी ठेवायला पाहिजे होता तेवढा जर ठेवला असता तर वरून आलेला विसर्ग त्या ठिकाणी आज अडवता आला असता. आणि ह्या आजींची प्रतिक्रिया जी आहे ती हृदय हे लावून टाकणार आहे.
मग काय. हा हा हो, आता आम्हाला काय शासनाकडून पैसे भरपाई आम्हाला द्यावा, त्यालाच आम्ही अजून मटेरियल घालू, काय करू, थोर ऊसाच्या तोडणी पातूर.
तुम्ही बघू शकता. तुम्हाला अपेक्षा काय आता शासनाकडून?
हा हेच करणार.
गावातल्या कोणाचा फोन आलता का ऊस तुमचा पाण्यात गेलाय, राजकीय वगैरे नेते कोणी आलतं का इकडे?
काय नाही, कोण सुद्धा बोललं नाही आम्हाला, कोण सुद्धा नाही. आमची ह्यात आमची वस्ती जर सारी बुलडी असती तरी बघाय आली नसती कोणी. हा.
2-3 दिवसात तुमच्याकडे प्रशासनाचा कोण माणूस आलता का?
काय नाही, कोण सुद्धा नाही.
बर, हे जे पाणी आता घुसलंय तुमचा हा एवढा मोठ्या प्रमाणावर ऊस आहे, 2 ते 2.5 एकरात क्षेत्र आहे.
बर.
या क्षेत्रामध्ये पाणी किती प्रमाणात तुमचा ऊस आता नुकसान काय झालंय?
नुकसान काय झालंय, ऊसावर निम्यापर्यंत पाणी आलं आणि त्याच्यावर माती गेली, आणसा फुटलेली. आता 3 महिने कारखान्याला टायमिंग आहे. कोण जबाबदारी घ्यायची आता ह्याची? लहान लेकरासारखं जपलेला ऊस आहे, पूर्णपणे पडलेला आहे. पाणी येऊन असा झोपलेला आहे ऊस सगळा, पण अजूनपर्यंत जर कोण आलेलं नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यावर जे आज आसमानी संकट आलंय हे केवळ प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे आलंय. शासनानं वेळेत जर उजनी धरणाचं पाणी टक्केवारीनुसार अडवलं असतं तर आज नीरा भीमा नदी काठच्या आणि नीरा नदी काठच्या शेतकऱ्यांवर ही परिस्थिती आली नसती. तर तुम्हाला मी ही एक पत्रकार म्हणून आणि एक शेतकरी पुत्र म्हणून या शेतात तुमचा फोन आले आले आलो आणि तुमची जी काय परिस्थिती आहे जाणून घेतली आणि ही ह्या व्हिडिओला आपल्या कुठेतरी यश मिळालं पाहिजे. तर शासनानं याची दखल घेऊन या शेतकऱ्यांना नरसिंहपूर पंचकृषीतील शेतकऱ्यांचा पंचनामा करण्याची आवश्यकता आहे. आजपर्यंत कुठलाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. तर अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे ते येऊन प्रत्यक्ष पाहणी करून याचा पंचनामा करून शेतकऱ्याला योग्य ती मदत द्यावी.